सो नमस्कार मंडळी, welcome back to channel. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण जातो आता म्हसळ्यामध्ये, कारण महाराजांच्या पुतळ्याचं स्मारकाचं ही आहे भूमिपूजन आहे, तर त्यासाठी चाललो आहे आपण आता मार्केटमध्ये. तर सर्व आज रॅली वगैरे आहे, तर भूमिपूजन आहे, तर आज आपण तिकडे जाऊया. आज प्रमुख पाहुणे कोण कोण येणार ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन मी, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तर आता आपण जातो इकडे, आलो आहे म्हसळ्यामध्ये आपण. तर आता पोलीस स्टेशनच्या इकडे जाणार आहे, तर डायरेक्टली तिकडेच भेटू आपण, कारण आता कार्यक्रमाचा कसा असेल बघूया, कारण मी पण आज सकाळी झालो मुंबईवरून. आता आपण डायरेक्टली मार्केटमध्ये जाऊया. पोरं वगैरे आहेत गावातली, तर तालुक्यातले सर्व हिंदू बांधव तिथे असणार आहेत. सो त्यासाठी आणि एक म्हसळाकरांचं स्वप्न सध्यात उतरतोय, महाराजांचं विश्वारूढ असं स्मारक उभारणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथला व्ह्यू, छत्रपती शिवाजी महाराज सुसृष्टी म्हसळा असा काहीतरी व्ह्यू असेल. आणि इथं डायरेक्टली आत घुसूया आपण. सो बॅनर वगैरे लागलेत आणि ही पोरं आपल्यासोबत आहेत आपल्या गावातली, बाकीचे पुढं गेलेत. आणि बघूया काय होतंय, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता सुरुवात होईल. सो भूमिपूजन आहे, तिकडेच आपण जाऊ आता. ऊन पण खूप आहे. तर मंडळी, आता बस स्टँडपासून ते चालू आहे, अरे बस स्टँडपासून पोलीस स्टेशनपर्यंत रॅली असेल, तर ढोल पथक तिकडे आहे. तर आता सुरुवात झाली आहे, 3:30 टाईम होता, तर बघूया प्रमुख पाहुणे येणार आहेत. तर मंडळी, जोश बघू शकता तुम्ही. हे विषय खोल आहे, तर बघूया कोणता. आम्ही मानगावकरवाले आहे, तर मित्र असेल तर त्याला फोन करू दे. स्टँड आहे तिकडे आणि आता इथे बरोबर चौकामध्येच सुरुवात झाली आहे.
माईक तर आवाज पण जात नाही. म्हणजे आपण तुम्हाला व्ह्यू वरून दाखवतोय, तर बघूया. रायगडचे खासदार सुनील तटकरे साहेब आणि मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. तर आता आपण प्रांगणामध्ये आहोत. आणि इथून वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. गर्दी आहे भाई, विषय भरपूर आहे. आणि आपण वर जाऊया.
तटकरे साहेबांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात येत आहे.
आपल्या श्रीवर्धन मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री कुमारी अदिती तटकरे यांनी आज श्रीफळ वाढवलेले आहे. उपनगराध्यक्ष अनिकेत पानसरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलेले आहे. माजी नगराध्यक्ष सन्मान्य श्री संजय कर्णिक यांनी श्रीफळ वाढवलेले आहे. तसेच नगरसेविका टाकी करंबे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलेलं आहे आणि नगर पंचायतचे मुख्याधिकारी राठोड साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलेले आहे. आता मी साहेबांना आणि ताईंना विनंती करेन की या शिवस्मारक शिवसृष्टीच्या पाटीचे अनावरण व्हावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! छत्रपती शिवाजी. सिया तांबे, जी सुरईची विद्यार्थिनी आहे, चॅम्पियन्स कराटे क्लब म्हसळाची, तिला विनंती करतो की तिने शिवगर्जना म्हणजे गाणं द्यावी अशी विनंती करतो.
महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. रघुकुल राजे बाई बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम तुझ राजे दंड पर चितारुग झुंड पर भूषण तुंड पर जय जय राजे तेज तप अंश पर कागदिवी कंस पर क्यों कंस पर जय शिवराजे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
धन्यवाद या भगिनींचे. जय जय महाराष्ट्र माझा, जय भवानी, जय शिवराय. की छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी शिवसृष्टी या म्हसळा शहरामध्ये आपण उभारू, जेणेकरून येणाऱ्या भावी पिढीला छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्यक्तिमत्व किती प्रेरणादायी होतं हे समजेल, उमगेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन ही भावी तरुण पिढी ही पुढे चांगली प्रगती करत राहील. त्याबद्दल मी तटकरे साहेब यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच मी मीना टिंगरे, छाया म्हात्रे, शगुफ्ता जहांगीर, नगराध्यक्ष फरीन बशरत, वृषाली घोसाळकर यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री, सर्व लाडक्या बहिणींच्या तसेच आम्हा सर्वांच्या लाडक्या ताई कुमारी आदितीताई तटकरे यांचा सुद्धा सन्मानपूर्वक सत्कार करावा अशी मी सर्वांना या भगिनींना विनंती करतो. ताईंचा मी नगरपंचायतचे सीओ विठ्ठलजी राठोड साहेब, अनिल बसवत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हिंदू ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य श्री नंदू गोयलकर यांचा सुद्धा सन्मान करावा. तसेच मी मधुकर गायकर.
सगळ्या बाबी सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन करणं, या सगळ्या गोष्टींकडे आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण लक्ष केंद्रित केलं. आणि मला आनंदाने, अभिमानाने या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज हा तुम्हा आम्हा सर्वांचाच अभिमान.
आपण ज्या वेळेला स्वतःच्या अस्तित्वाची वाचा फोडत असतो त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं मुखातून नाव आल्याशिवाय राहत नाही. कारण खऱ्या अर्थानं आपण उल्लेख केल्याप्रमाणे आज तुम्हा आम्हा सर्वांचं जे अस्तित्व आहे, खऱ्या अर्थानं स्वराज्याची संकल्पना राजमाता जिजाऊंनी ठेवली आणि ती संकल्पना पूर्ण करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी केलं. तर नंतर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. वर्षानुवर्ष जगाच्या पाठीवर असा कुठला राजा असेल ज्याची जयंती, ज्याची पुण्यतिथी, ज्याचा राज्य अभिषेक सोहळा घरातला एक सण जसा आपण साजरा करतो तशा पद्धतीनं आपण आजही तो साजरा करतो. जगाच्या पाठीवर एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी आपल्या या म्हसळ्याच्या पुण्यवान अशा भूमीमध्ये साकारली जाणार हा एक विशेष आनंद तुम्हा आम्हा सर्वांच्याच मनामध्ये त्या निमित्ताने. 12 बलुतेदार 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना सोबत घेत, सर्व धर्मियांना सोबत घेत रयतेचं राज्य उभं केलं. अनेकांनी आपापली साम्राज्य उभं केली, पण त्या प्रत्येक साम्राज्याला प्रत्येकाने आपापलं नाव दिलं. त्या देशामध्ये एकच राजा आहे, छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी आपल्या राजाला भोसलेंचं राज्य कधी म्हटलं नाही, तर ते रयतेचं राज्य आहे असं म्हटलं. रयत म्हणजे तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणूस. हे रयतेचं राज्य अवघ्या विश्वासामध्ये ज्या पद्धतीने आज एका वेगळ्या मानबिंदूच्या माध्यमातून प्रत्येक शिवप्रेमीच्या मनामध्ये आहे, तसंच अनेक वेळा जगाच्या पाठीवरती म्हटलं जातं की अलेक्झांडर एक शौर्य योद्धा होता, नेपोलियन एक शौर्य योद्धे होऊन गेले. त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणाची साधन सामुग्री त्या कालावधीमध्ये होती, पण त्या दोघांच्याही पेक्षा खचितच गनिमी कावाने अवघ्या देशभरामध्ये पादाक्रांत करणारे छत्रपती शिवाजी महाराज कितीतरी मोठ्या पद्धतीचे शूर योद्धे होते. याचा एक शिवभक्त नागरिक म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी. अठराव्या लोकसभेमध्ये मी गेलो, 17व्या लोकसभेमध्ये मी गेलो. त्यावेळेला लोकसभेमध्ये मी भावना सतत त्या ठिकाणी मांडली सुशीलजी, की माझ्या रायगड किल्ल्याला जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये, युनेस्कोच्या यादीमध्ये त्या ठिकाणी समावेश केला जावा. जगभरामध्ये वेगवेगळ्या धर्माचे अभ्यास करणारे, सर्व धर्मांचे अभ्यास करणारे आहेत, इतिहासकाराचा अभ्यास करणारे संबंध नागरिक संबंध जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या राष्ट्रांच्या मध्ये आहे. जागतिक मानांकन यादीमध्ये, युनेस्कोच्या यादीमध्ये काय काय इतिहासकालीन वस्तू आहेत ते बघतात आणि त्या ठिकाणी ते पर्यटक द्यायला भेट द्यायला जातात. आणि